श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मकर संक्रांतीचा पहिला ववसा, म्हणजे ज्या नववधू आहेत तर त्यांनी पहिला ववसा कसा घ्यायचा, कोणाकडून घ्यायचा, त्याचे नियम काय आहेत आणि नंतर या ववशाचं काय करायचं, घेतलेला ववसा परत कधी द्यायचा, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला खरंच माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, परंतु मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती ही इन डिटेल सांगण्याचा प्रयत्न हा करणार आहे. आता ज्यांची पहिली संक्रांत आहे, म्हणजे ज्या पहिल्यांदा ववसा घेत आहेत, लग्नानंतरची पहिली संक्रांत असेल किंवा लग्नानंतरची तुमची दुसरी संक्रांत असेल, तिसरी असेल आणि पहिल्या 1-2 संक्रांतीला तुम्हाला ववसा घेणे काही कारणाने शक्य झाले नसेल तरीसुद्धा तुम्ही हा ववसा या पद्धतीने घेऊ शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिली संक्रांत म्हणजेच लग्नानंतरची आपली पहिली संक्रांत आणि यावेळेला आपल्याला इतरांकडून ववसा हा घ्यायचा असतो. तुम्ही अगोदरच ठरवा की तुम्हाला ववसा जो घ्यायचा आहे तर तो कोणाकडून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आईकडून ववसा घेऊ शकता, तुमच्या वहिनीकडून, तुमच्या बहिणीकडून, तुमची चुलती असेल, मावशी असेल तर कोणत्याही सौभाग्यवती स्त्रीकडून तुम्ही ववसा घेऊ शकता. फक्त जिची पहिली संक्रांत आहे तिच्याकडून तुम्हाला ववसा घेता येणार नाही. ज्यांनी ऑलरेडी ववसा घेतलेला आहे, म्हणजे जे 4-5 वर्ष झालं ववसा घेतात, तर अशा सौभाग्यवती स्त्रीकडून तुम्ही ववसा घेऊ शकता. अगदी तुमच्या नंदेकडून, तुमच्या जाऊबाईकडून किंवा तुमच्या सासूकडून सुद्धा तुम्ही ववसा हा घेऊ शकता. आता ववसा जो आहे तर यामध्ये प्रकार असतात, 25चा ववसा, 5चा ववसा. अलीकडे सर्व ज्या स्त्रिया आहेत तर त्या 25चा ववसा घेतात आणि अगदी क्वचितच स्त्रिया आहेत की ज्या 5चा ववसा घेतात. यामधला फरक मी सुरुवातीला तुम्हाला सांगते. 25चा ववसा म्हणजे काय, तर यामध्ये असतात 25 विड्याची पाने, 25 सुपारी, 25 खारीक, 25 वेलची, 25 लवंग, 25 हळकुंड, हळदी कुंकवाच्या पुड्या आणि खोबऱ्याची एक वाटी. म्हणजे 25च्या संख्येमध्ये सगळ्या वस्तू असतात, म्हणून याला 25चा ववसा म्हणतात. आणि त्या पद्धतीने 5चा जो ववसा आहे तर त्यामध्ये मात्र सगळ्या ज्या वस्तू आहेत तर त्या 5च्या संख्येत असतात. म्हणजे आपण जेव्हा विडे मांडतो तेव्हा आपल्याला 5 विडे मांडायचे असतात, तेव्हा आपण त्या 5-5 पानं मांडायची, त्याच्यावरती आपण 5-5 या वस्तू ठेवायच्या. आणि ज्यांचा 5चा ववसा आहे तर त्यांनी या प्रत्येक विड्यावरती एक एकच वस्तू ठेवायची असते. तर असा हा फरक आहे 25चा आणि 5च्या वंशामधला. आता आपण ववसा कोणाकडून घ्यावा, तर मी अगोदरच सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या नात्यातील कोणत्याही सौभाग्यवती स्त्रीकडून जिने यापूर्वी ववसा घेतलेला आहे त्यांच्याकडून ववसा हा घेऊ शकता. आता यावेळेला आपल्याला उपवास हा करायचा असतो. तर उपवास करायचा कसा करायचा, तर सकाळी उठल्यापासून तुम्हाला उपवास करायचा असतो आणि तो ववसा घेतल्यानंतर सोडायचा असतो. उपवासाला काय खावे, तर उपवासाला तुम्ही जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते सर्व पदार्थ खाऊ शकता. जसं की साबुदाणा खिचडी असेल, बटाटा, रताळे, वेपर्स असतील, खजूर, फळे, दूध, चहा, तर असं जे जे उपवासाला चालतं ते सर्व तुम्ही खाऊ शकता. किंवा तुम्हाला जर ववसेपर्यंत काही खायचं नसेल तरीही चालेल. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर सकाळी लवकर उठायचं आहे. यावेळीची जी संक्रांत आहे तर ती 15 जानेवारी 2024ला आहे. संक्रांतीचा पुण्यकाल हा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे, म्हणजे दिवसभरात तुम्ही कधीही ववसा घेऊ शकता. सकाळी लवकर उठा, स्नान करा. स्नान करताना तुम्हाला जर काळे तीळ टाकून आंघोळ करायची असेल तर तुम्ही करू शकता, कारण काळ्या तिळाला या दिवशी खूप महत्त्व आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण काळे तीळ टाकले तर याचे सुद्धा आपल्या शरीराला सुद्धा फायदे आहेत आणि धार्मिकदृष्ट्या सुद्धा याचे फायदे आहेत. परंतु हे ऑप्शनल आहे, तुम्ही काळे तीळ टाका किंवा टाकू नका, हे तुमच्या मनावरती आहे. यानंतर तुम्हाला साज शृंगार करायचा आहे, ज्याला आपण 16 शृंगार म्हणतो, म्हणजे मंगळसूत्र घाला, जोडवी, पंजन, नथ, बिंदी, तुम्हाला जेवढा शृंगार करता येईल तेवढा शृंगार हा तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुम्हाला एका ताटामध्ये हळदी कुंकू, खोबऱ्याची एक वाटी, काळे तीळ, त्यानंतर तिळगुळ, तर हे सर्व घ्यायचं आहे. तुम्हाला जर ववसण्यासाठी दूर जावं लागत असेल, म्हणजे तुमच्या घरापासून लांब जर मंदिर असेल तर तुम्हाला किंवा एखाद्या तुम्हाला मोठ्या देवस्थानच्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे, तुमच्या आजूबाजूच्या स्त्रिया किंवा तुम्ही जिचा ववसा घेणार आहात तर ती लांब कुठेतरी देवस्थानच्या ठिकाणी निघालेली असेल तर मग तुम्हालाही एका पिशवीमध्ये तुमचं जे साहित्य आहे तर ते भरायचं आहे. आणि त्यासोबत तुम्हाला तुम्ही जे सुगड पूजन केलेलं असतं तर यातील एक सुगड म्हणजे एक खण, ज्याला आपण बोळकं म्हणतो आणि ज्या खणावरती झाकण आहे तर ते सुद्धा या ताटामध्ये ओवसताना घेतलं जातं. काही भागात हे घेतात किंवा काही भागात काय करतात, आपल्या ज्या आपण सुगड पूजन केलेलं असतं त्यामध्ये जे साहित्य आहे तर ते सर्व साहित्य म्हणजे ऊस असेल, बोरे असतील, शेंगा असतील, हरभरे, तर हे सगळं साहित्य ताटामध्ये ओतून घेतलं जातं. असं प्रत्येक भागाची पद्धत जी आहे तर ती वेगळी आहे. तुमची जशी पद्धत आहे तर त्या पद्धतीनुसार तुम्हाला हे घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला वाण म्हणून कुंकवाची डबी तर ही सुद्धा घ्यायची आहे. ज्यांची पहिली संक्रांत आहे तर पहिल्या संक्रांतीला कुंकवाची डबी ही वाण म्हणून द्यावी, तर ती ही डबी तुम्हाला 5, 7 किंवा 11 सुवासिनींना द्यायची आहे. आणि पहिल्या वर्षी कुंकवाची डबी ज्या पद्धतीने दिली जाते तर त्या पद्धतीनेच दुसऱ्या वर्षी काचेच्या बांगड्या ह्या वाण म्हणून दिल्या जातात. त्यानंतर तुम्हाला ववसा मांडण्यासाठी स्वच्छ कापड घ्यायचं आहे, म्हणजे ज्यांचा तुम्ही ववसा घेणार तर ते कापड घेतीलच. आता तुम्हाला साडी जी आहे तर ती कोणती नेसायची आहे, तर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला जेव्हा सासरकडून तिळगुळ दिला जातो तर त्यामध्ये एक साडीसुद्धा दिली जाते, तर ती हिरव्या रंगाची असते, म्हणजे आमच्याकडे हिरव्या रंगाची असते, परंतु काही भागात ती काळीसुद्धा देतात, कारण संक्रांत ही एक असा दिवस आहे की या दिवशी आपण काळे वस्त्र परिधान करू शकतो. संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे हे घातले जातात. परंतु यावर्षी म्हणजे 2024ची जी संक्रांत आहे तर ती संक्रांत मात्र काळ्या रंगावर आहे. संक्रांतीने स्वतः काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे या संक्रांतीला आपल्याला काळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे, म्हणजे काळ्या रंगाची साडी ही आपल्याला नेसायची नाही. तर तुम्ही इतर लाल, हिरवा, पिवळा कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता, परंतु जर तुम्हाला तिळगुळामध्ये सासरहून साडी आली असेल तर ती साडी तुम्हाला नेसायची आहे. आता अशा प्रकारे आपली सर्व तयारी झाल्यानंतर तुम्हाला देवघरातील तुमचे जे देव आहेत तर त्यांना तुम्हाला सर्वप्रथम ववसायचं आहे आणि यानंतर तुळशीला ववसायचं आहे. म्हणजे स्वतःला हळदी कुंकू लावा, यानंतर देवांना हळद कुंकू, तीळ, तांदूळ, तिळगुळ तर हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीला या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. आणि ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्यांनी काय करायचं आहे, खोबऱ्याची जी ताटामध्ये वाटी घेतलेली आहे तर त्या वाटीच्या साहाय्याने हे जे तीळ आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. यानंतर दुसऱ्या संक्रांतीपासून तुम्ही तुमच्या हाताने हे तीळ अर्पण करू शकता. यानंतर तुम्हाला मंदिरांमध्ये जायचं आहे, जेवढ्या मंदिरामध्ये जाणं शक्य आहे तर तेवढ्या मंदिरांमध्ये जा आणि देवांना अशा प्रकारे आपल्याला ववसायचं आहे, म्हणजे अक्षता, हळदी कुंकू, तीळ तर हे अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला इतर सौभाग्यवती ज्या आहेत देवांना ववसून झाल्यानंतर इतर सौभाग्यवतींना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि तुमच्या ताटातील जी खोबऱ्याची वाटी आहे त्याच्या साहाय्याने प्रत्येकीच्या ताटामध्ये आपल्याला तीळ द्यायचे आहेत. यानंतर तिळगूळ द्यायचा आहे, वाण म्हणून तुम्हाला कुंकवाची डबी द्यायची आहे. आता हे फक्त पहिली संक्रांत असेल तरच आपल्याला अशा पद्धतीने तीळ हे द्यायचे आहेत आणि दुसऱ्या संक्रांतीपासून तुम्हाला ववसायला परमिशन आहे, कारण पहिल्या संक्रांतीला आपण अजूनपर्यंत ववसा घेतलेला नसतो, त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या स्त्रीला ववसता येत नाही. म्हणजे कुंकू, अक्षता, तीळ हे एकत्र घेऊन एकमेकीच्या भांगात लावले जाते, म्हणजे भरले जाते, तर यालाच ववसणं असं म्हणतात. आणि जिची पहिली संक्रांत आहे तर तिने इतर स्त्रियांना अशा प्रकारे ववसायचं नाही, तर फक्त खोबऱ्याच्या वाटीच्या साहाय्याने तीळ द्यायचे आणि इतर स्त्रिया मात्र तिला ववसू शकतात. तर अशा प्रकारे स्त्रियांना आपल्याला ववसायचं आहे आणि ववसून झाल्यानंतर राम मंदिरामध्ये किंवा देवीच्या मंदिरामध्ये तुम्हाला हा ववसा जो आहे तर तो घ्यायचा असतो. आता तुम्ही जर तुमच्या आईचा ववसा घेणार असाल, म्हणजे आपण इथे धरून चालू की तुम्ही तुमच्या आईचा ववसा घेणार आहात, तर त्या पद्धतीने मी सांगते की तुम्हाला ववसा कसा घ्यायचा आहे. आता तुमच्या आईचा ववसा जर तुम्ही घेणार असाल तर तुमची आई काय करेल, तिचा ववसा मांडेल. एका कपड्यावरती तिचा जो ववसा आहे म्हणजे 5-5 विड्याची पाने, त्यावरती 5-5 खारीक, सुपारी, हळकुंड, तर हे जे साहित्य आहे तर ते सर्व मांडेल, म्हणजे तिचा ववसा मांडेल. यानंतर यातील एका विड्यावरती आपल्याला खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, एका विड्यावरती हळदीची पुडी, एका विड्यावरती कुंकवाची पुडी, तर असा आपल्याला ववसा हा पहिल्यांदा मांडून घ्यायचा असतो. यानंतर 5 सुवासिनींनी येऊन हा ववसा जो आहे तर तो पदरात द्यायचा आहे. प्रथम जी ववसा घेणार आहे म्हणजे इथे आपण तुमची आई असं गृहीत धरलेलं आहे, तर तुमची आई ववसा घ्यायला बसेल, मग एका सुवासिनीने यावे आणि या 5 विड्यावर हळदी कुंकू व्हायचं आणि ज्या विड्यावर कुंकवाची पुडी आहे तर तो जो विडा आहे तर तो त्यांच्या पदरामध्ये द्यायचा. त्यानंतर दुसऱ्या सुवासिनीने यायचं, उरलेले जे 4 विडे आहेत त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आणि एक विडा त्यांच्या पदरात द्यायचा. तर अशा प्रकारे आपल्याला 4 विडे हे तुमच्या आईच्या पदरात दिले जाणार आणि पाचवा जो विडा आहे तर तो तुम्हाला दिला जातो, म्हणजे तुम्ही तो ववसा घेणार आहात. तुमची आई तिथून उठल्यावर तुम्हाला तिथे बसायचं आहे आणि एका सुवासिनीने येऊन या विड्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे, तुम्हाला ववसायचं आहे आणि हा विडा जो आहे तर तो तुमच्या पदरात द्यायचा आहे. तुम्ही सुद्धा तिला हळदी कुंकू लावू शकता आणि यानंतर तुम्ही एकमेकींच्या पायासुद्धा पडायचा आहे. तर अशा प्रकारे हा झाला तुम्ही ववसा घेतला, म्हणजे तुमच्या आईचा एक विडा हा तुमच्या पदरात घेणे, याला तुम्ही तुमच्या आईचा ववसा घेतला तर असं म्हटलं जातं. आणि पुढच्या वर्षी तुम्हाला हा जो ववसा आहे तर तो आईला परत द्यायचा आहे, म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला स्वतःचा ववसा आणायचा. पण प्रत्येक गोष्टी ज्या आहेत तर त्या 25 या संख्येमध्ये तुम्हाला आणायच्या. जसा तुमचा आईचा यावर्षी ववसा होता तर तसा तुम्हाला पुढल्या वर्षी स्वतः खरेदी करून आणायचा आहे. आणि तुम्हाला 4 विडे पुढल्या वर्षी घ्यायचे आणि एक विडा जो आहे तर तो आईला द्यायचा, म्हणजे तुम्ही घेतलेला ववसा हा तुम्ही तुमच्या आईला परत द्यायचा आहे. आणि तिसऱ्या संक्रांतीपासून 5च्या 5 विडे जे असतात तर ते तुम्हाला स्वतःला घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुमची पहिली संक्रांत असेल तर असा ववसा तुम्ही घेऊ शकता. कोणाकडून घेऊ शकता, कसा घ्यायचा आहे, याचे नियम काय आहेत, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि यानंतर ववसा घेऊन झाल्यानंतर त्याच मंदिराच्या बाहेर जर तुळस असेल तर तेथे तुम्हाला पाया पडायचा आहे, सर्व स्त्रियांच्या सुद्धा पाया पडायचा आहे आणि घरी येऊन घरातील देवघरातील देवांच्या, आपल्या अंगणातील तुळशीच्या पाया पडायचा आहे. आणि यानंतर हा जो ववसा आहे तर तो तुम्हाला एका बाजूला काढून ठेवायचा आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण एकदा पदरामध्ये ववसा घेतला की तुम्ही इतर स्त्रियांना ववसायचं नाही, म्हणजे हा नियम तुम्हाला दुसऱ्या संक्रांतीपासून लागू होतो, कारण पहिल्या संक्रांतीला असंही तुम्ही कोणाला ववसत नाही, परंतु एकदा ववसा घेतला की इतर स्त्रियांना ववसायचं नसतं, हा एक नियम आहे. आणि अशा प्रकारे आपलं ववसून वगैरे झाल्यानंतर आपल्याला घरी आल्यानंतर उपवास जो आहे तर तो तुम्हाला सोडायचा आहे. आता हे जे विडे आपण घेतलेले आहेत तर याचं पुन्हा काय करायचं, म्हणजे या साहित्यांचं काय करायचं, तर यामध्ये जी विड्याची पाने आहेत, कोणी जर पान खाणार असेल तर त्यांना तुम्ही ही पाने देऊ शकता. आणि यातील जे साहित्य आहे, कुंकू आहे देवघरात वापरा, हळद आहे देवघरात वापरा किंवा तुम्ही तुमच्या स्वयंपाकात वापरू शकता. इतर साहित्य जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला वापरायचं आहे. सुपाऱ्या ज्या आहेत, हळकुंड आहेत तर ते तुम्हाला कोणाची ओटी भरताना वगैरे तुम्ही वापरू शकता. फक्त आपण लवंगा, वेलच्या ह्या जेव्हा वापरणार आहोत तर तेव्हा त्या नॉनव्हेजमध्ये वापरायच्या नाहीत, ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. हळद जरी तुम्ही स्वयंपाकामध्ये वापरली, म्हणजे स्वयंपाकात वापरणारी जी हळद असते तर ती हळद जर तुमच्या ववस्यामध्ये असेल आणि ती तुम्हाला स्वयंपाकामध्ये वापरायची असेल तर नॉनव्हेज बनवताना त्यामध्ये ही हळद वापरू नका. आपण ताटामध्ये जे सुगड घेतलेला आहे, जो खण घेतलेला आहे किंवा खणामधील जे साहित्य आहे तर ते जर तुमच्याकडे पद्धत असेल ताटामध्ये घेऊन जायची तर याचं काय करायचं, तर प्रत्येक देवाला जेव्हा आपण ववसतो तर तेव्हा हे साहित्यसुद्धा थोडं थोडं अर्पण करायचं. तसंच तुम्ही इतर स्त्रियांनासुद्धा देऊ शकता. जर तुम्ही खण एक नेला तर तो खण तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये ठेवा किंवा एखाद्या स्त्रीला जरी दिला वाण स्वरूपात तरीही चालेल.
आणि दुसऱ्या संक्रांतीपासून तुम्ही जेव्हा ववसा घ्याल तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की त्या वंशामध्ये आपलं जे कुंकू असतं तर यातील थोडं थोडं कुंकू तिथे असलेल्या ज्या सौभाग्यवती आहेत तर त्यांना आपल्याला थोडं थोडं द्यायचं आहे. आशा करते की ज्या कोणी पहिल्यांदा ववसा घेणार असतील तर त्यांना हा जो व्हिडिओ आहे तर तो नक्कीच माहितीपूर्ण ठरेल. धन्यवाद.